भाजपनं देखील अनोखा पॅटर्न लातूरमध्ये केल्याचं पाहायला मिळतंय. लातूरमध्ये पहिल्यांदाच भाजपनं 9 मुस्लिम चेहरे जे आहेत उमेदवार या महानगरपालिकेच्या निवडणूक रिंगणामध्ये उतरल्याचं पाहायला मिळतंय.
कमळ या चिन्हावर आज समाजामध्ये जातोय. आज समाजाचा खूप चांगला रिस्पॉन्स आहे, कारण भारतीय जनता पार्टीचं विजन हे सर्वसमावेशक आहे. त्या उमेदवार कमळ या चिन्हावर मुस्लिम समाजातले निवडून दिलेले आहेत. विरोधकांनी पसरवलेलं प्रोपगंडा हे हाणून पाडण्याचं काम आम्ही भारतीय जनता पार्टीचे सर्व उमेदवार कालच्या भिवंडी येथल्या आणि काही ठिकाणी बिनविरोध मुस्लिम समाजाचे उमेदवार कमळ या चिन्हावर निवडून आलेले आहेत.
लातूरमध्ये हा अनोखा पॅटर्न आहे, 7 जणांना तुम्हाला तिकीट मिळालं.
काही जे काही योजना आहेत त्या योजनेमध्ये मुस्लिम जास्तीत जास्त मुस्लिम लाडकी बहीण हे फायदा उचलत आहेत.
लाडकी बहीण सारखी योजना आहे, मात्र आता लाडकी बहीण थेट उमेदवार देखील झालेली आहे. कसं
मुस्लिम अलग, हिंदू अलग, जाति धर्म उस तरीके से बताया हुआ है, लेकिन ऐसा नहीं है कि ये एक रूल, जैसे कि एलिजाबेथ ने कहा था ना कि फूट डालो हुकूमत करो, ब्रेक एंड रूल, ये उस तरीके से कुछ पार्टीज़ अपने एजेंडा बनाते हैं अपनी हुकूमत के लिए, अपने काम के लिए.
मुस्लिम कॅन्डिडेट जे आहेत 7 पेक्षा अधिक जणांना जे आहे ते भाजपनं यावेळेस उमेदवारी दिलेली आहे.
तो नॅरेटिव्ह हा आम्ही बोलून न दाखवता कृतीतून दाखवतोय की ही सर्व आमचा परिवार आहे.
कशा पद्धतीनं
ह्या ज्या मुस्लिम समाजातल्या आहेत आम्हाला येऊन सांगायला लागलेत की ताई आमचा सख्खा भाऊ देत नाही इतका आम्हाला देवाभाऊ देत आहेत, मग मतदान पण ते भारतीय जनता पक्षालाच करणार आहेत. सगळ्यात शेवटचं महत्त्वाचं सबका विश्वास. मुस्लिम बहुल हा असा मतदारसंघ आहे, त्यामुळे इथे आमच्या भाजपा परिवारातील 9 जणांना उमेदवारी दिली गेली आहे. हा विकासाचाच पॅटर्न आहे, दुसरा काहीच पॅटर्न नाही. पटवून द्यायचे की आदरणीय देवाभाऊंनी जी लाडकी बहीण सुरू केलेली आहे, ह्या आमच्या सगळ्या बहिणी. फक्त गॅप काय होता की फेक नॅरेटिव्हचा होता की हे मुस्लिम विरोधी आहेत, मुस्लिम समाजात तुम्ही भाजपाला अस्पृश्य आहात, हा जो एक घाणेरडा नॅरेटिव्ह पसरवला गेलाय.
त्यांना केंद्रीय मंत्रिपदाचा दर्जा पण आहे. ते सगळं भाजपामुळे झालेलं आहे.
7 जणांना जे आहे ते मुस्लिम चेहरे उमेदवार जे आहे ते लातूरच्या महानगरपालिका निवडणूक रणांगणामध्ये उतरले. त्यामुळे लातूरचा अनोखा पॅटर्न याची चर्चा राज्यभरात जोरदार पद्धतीने होत आहे. लातूर म्हटलं की लातूरमध्ये अनेक पॅटर्न असतात आणि त्यापैकीच भाजपनं देखील अनोखा पॅटर्न लातूरमध्ये केल्याचं पाहायला मिळतंय. लातूरमध्ये पहिल्यांदाच भाजपनं 9 मुस्लिम चेहरे जे आहेत उमेदवार या महानगरपालिकेच्या निवडणूक रिंगणामध्ये उतरल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळं लातूरच्या भाजपची जे आहे ते राज्यभरात चर्चा होत असल्याचं पाहायला मिळतंय. आणि हे सगळे उमेदवार आज पहिल्यांदा माझ्यासोबत आहेत, यांच्याकडून जाणून घेऊया की कशा पद्धतीनं सगळ्यांना या ठिकाणी या निवडणुकीच्या रणांगणात उतरवण्यात आलेलं आहे आणि काय त्यांचं विजन आहे. या सगळ्यावर बोलण्यासाठी हे सगळे उमेदवार माझ्यासोबत आहेत. खरं तर भाजप हे मुस्लिमांचे विरोधी अशा पद्धतीची सगळी मांडणी केली जाते. तुम्हाला उमेदवारी दिली, काय सांगा?
प्रथमतः भारतीय जनता पार्टीच्या सर्व नेत्यांचा आम्ही आभार व्यक्त करतो की आम्हाला अल्पसंख्याक समाजातून, मुस्लिम समाजातून भारतीय जनता पार्टीने आमच्यावर विश्वास टाकला आहे आणि ते विश्वासासाठी आज आम्ही भारतीय जनता पार्टी हिच्या कमळ या चिन्हावर आज समाजामध्ये जातोय. आज समाजाचा खूप चांगला रिस्पॉन्स आहे, कारण भारतीय जनता पार्टीचं विजन हे सर्वसमावेशक आहे. लाडकी बहीण असेल किंवा बऱ्याच योजना असतील, ते सर्वसमावेशक आहेत. याचा फायदा सर्वांना होतो आणि नक्कीच ह्याचा एक चांगला रिझल्ट येणाऱ्या काळात आपल्याला दिसेल. किंतु विरोधकांनी पसरवलेलं प्रोपगंडा हे हाणून पाडण्याचं काम आम्ही भारतीय जनता पार्टीचे सर्व उमेदवार करत आहोत.
पहिल्यांदाच असं झालं की लातूरमध्ये 9 उमेदवार जे आहेत ते भारतीय जनता, 7 उमेदवार जे आहेत ते भारतीय जनता पार्टीने निवडणूक रिणांगणात उतरवलेले आहेत. कशा पद्धतीने हा बदल झालेला पार्टीमध्ये देखील पाहताय तुम्ही?
नक्कीच आता भारतीय जनता पार्टी मुस्लिम समाजात संधी देते आहे. आपण पाहिलं असेल परभणीमध्ये सर्वच्या सर्व 13 उमेदवार कमळ या चिन्हावर मुस्लिम समाजातले निवडून दिलेले आहेत. कालच्या भिवंडी येथल्या आणि काही ठिकाणी बिनविरोध मुस्लिम समाजाचे उमेदवार कमळ या चिन्हावर निवडून आलेले आहेत. नक्कीच याचा खूप चांगला इफेक्ट आणि खूप चांगला मेसेज समाजात जातोय आणि आम्ही एक सुधारणावादी विचार घेऊन, एक चांगला विजन घेऊन समाजामध्ये जातोय आणि नक्कीच याचा फायदा होईल, चांगला रिझल्ट मिळेल.
कशा पद्धतीने पाहता, खरं तर मुस्लिमांना जे आहे ते तिकीट देण्यासाठी महाराष्ट्रभरात जी चर्चा असते ती वेगळी असते, मात्र लातूरमध्ये हा अनोखा पॅटर्न आहे, 7 जणांना तुम्हाला तिकीट मिळालेलं आहे.
सर्वप्रथम मी भारतीय जनता पार्टीच्या नेत्याचं आभारी आहे, जेणेकरून लातूरसाठी मनपा निवडणुकीत त्यांनी 7 उमेदवारी दिलेली आहे. आणि शेवटी कसं आहे, लातूर हे मुस्लिम बहुल एरिया आहे. त्या मानानं जे भारतीय जनता पार्टीनं जे निर्णय घेतलेला आहे ते फार चांगला निर्णय घेतलेला आहे आणि त्यांना त्याच्यामध्ये आम्ही खरे उतरू. आणि भरपूर काही जे काही योजना आहेत त्या योजनेमध्ये मुस्लिम जास्तीत जास्त मुस्लिम लाडकी बहीण हे फायदा उचलत आहेत.
अनेक ज्या आहेत त्या महिला देखील माझ्यासोबत आहेत, उमेदवार आहेत. लाडकी बहीण सारखी योजना आहे, मात्र आता लाडकी बहीण थेट उमेदवार देखील झालेली आहे. कसं बघताय, किस प्रकार से देखते हैं आप इसको?
नमस्कार लातूर, मी आयशा शेख फ्रॉम प्रभाग क्रमांक 5 से. जैसे कि इस बार लातूर में 7 कैंडिडेट को भाजपा ने खड़ा किया हुआ है और महिला में से भी हम 3 लोग ठहरे हुए हैं. तो सिर्फ इसलिए नहीं कि हम एक पार्टी ने एजेंडा बनाया हुआ है कि मुस्लिम अलग, हिंदू अलग, जाति धर्म उस तरीके से बताया हुआ है, लेकिन ऐसा नहीं है क्योंकि ये एक रूल, जैसे कि एलिजाबेथ ने कहा था ना कि फूट डालो हुकूमत करो, ब्रेक एंड रूल, ये उस तरीके से कुछ पार्टीज अपने एजेंडा बनाते हैं अपनी हुकूमत के लिए, अपने काम के लिए.
भाजपा की ओर रुझान बढ़ रहा है मुस्लिमों का भी, भाजपा की तो विरोधी बताए जाते हैं मुस्लिम, ऐसे प्रकार के कई रूमर होते हैं. महिलाओं खास तौर पर युवाओं को क्या कहना है इस बारे में?
ऐसा कुछ नहीं है कि मैंने जैसे कि पहले भी कहा कि कुछ लोगों का एजेंडा है कि लोगों में फूट डाल के अपनी काम की बातें अपनी हुकूमत के लिए करना है, लेकिन ऐसा कुछ नहीं है। और जहाँ तक रहा युवाओं का सवाल, तो अब ये हमारा यंग यूथ है, हमारे लिए डेवलपमेंट्स, जो भी एजुकेशनल सिस्टम ये मायने रखता है, ना कि किसी की धर्म जाति ये।
साथ है किस प्रकार कशा पद्धतीने हे सगळं सुरू आहे. मुस्लिम कॅन्डिडेट जे आहेत 7 पेक्षा अधिक जणांना जे आहे ते भाजपनं यावेळेस उमेदवारी दिलेली आहे. खरं तर मुस्लिमांचा विरोधी अशा पद्धतीचं सगळं नेरेटिव्ह होतं, मात्र आज लातूरचा वेगळा पॅटर्न या निवडणुकीमध्ये पाहायला मिळतोय.
नमस्कार. आदरणीय पंतप्रधान मोदी साहेबांनी सांगितलेले की सबका साथ, सबका विकास आणि सगळ्यात शेवटचं महत्त्वाचं सबका विश्वास. आणि ह्या सबका विश्वास या धर्तीवर लातूर शहरातून जी जातीय समीकरणं तशी जातपातीच्या वरचं राजकारण असतं, पण समीकरणं पाहिली तर मुस्लिम बहुल हा असा मतदारसंघ आहे. त्यामुळे इथे आमच्या भाजपा परिवारातील 9 जणांना उमेदवारी दिली गेली आहे आणि हा विकासाचाच पॅटर्न आहे, दुसरा काहीच पॅटर्न नाही.
पण लातूर म्हटलं की नवे नवे पॅटर्न या ठिकाणी समोर येतात. शिक्षणाचा पॅटर्न असेल, प्रत्येक ठिकाणी वेगळा पॅटर्न येतो. आता उमेदवारी देताना देखील एक पॅटर्न पाहायला मिळाला आणि हा पॅटर्न महाराष्ट्रभरात पुढे राबवला जाऊ शकतो.
लातूरपुरतं मी तुम्हाला हे सांगेन की नुसत्या उमेदवारी देऊन आम्ही थांबणार नाही आहोत. आमचा प्रयत्न आणि प्रयास असा आहे की लोकांना हे पटवून द्यायचे की आदरणीय देवाभाऊंनी जी लाडकी बहीण सुरू केलेली आहे, ह्या आमच्या सगळ्या बहिणी ह्या ज्या मुस्लिम समाजातल्या आहेत, आम्हाला येऊन सांगायला लागलेत की ताई आमचा सख्खा भाऊ देत नाही इतका आम्हाला देवाभाऊ देत आहेत. मग मतदान पण ते भारतीय जनता पक्षालाच करणार आहेत. फक्त गॅप काय होता की फेक नॅरेटिव्हचा होता की हे मुस्लिम विरोधी आहेत, म्हणून त्याच्या तो गॅप भरून काढण्यासाठी हा सगळा एक मोठी टीम आमची तयार झाली.
खरं तर निवडणुका म्हटलं की ध्रुवीकरण पाहायला मिळत होतं, मात्र यावेळेस पहिल्यांदाच असं झालं की अनेक उमेदवार देखील मुस्लिम चेहरे देखील आज आता तुम्ही निवडणुकीमध्ये उतरवल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे ही निवडणूक वेगळी असेल असं दिसतंय.
प्रत्येक निवडणूक ही त्याचं एक पिक्युलियर कॅरेक्टर घेऊन येते आणि सगळ्यात आनंदाची गोष्ट आहे की मुस्लिम समाजात तुम्ही भाजपाला अस्पृश्य आहात हा जो एक घाणेरडा नॅरेटिव्ह पसरवला गेला आहे, तो नॅरेटिव्ह हा आम्ही बोलून न दाखवता कृतीतून दाखवतोय की ही सर्व आमचा परिवार आहे.
कशा पद्धतीनं निवडणूक असणार आहेत, किती चॅलेंजिंग ही निवडणूक असणार आहे, प्रत्यक्षात निवडणुकीला सुरुवात झालेली आहे,
कुठलीच निवडणूक सोपी नसते आणि कुठलीच निवडणूक ही कष्ट केल्यावर अवघड नसते आणि भारतीय जनता पक्षाचा विजयाचा घोडदौड तर चालूच आहे. तर त्यामुळं लातूरमध्ये आम्ही सर्वजण मिळून भारतीय जनता पक्षाला निर्विवाद बहुमताच्या दृष्टीने आम्ही प्लॅनिंग करतोय.
कशा पद्धतीनं उमेदवार म्हणून तुम्हाला वाटतं की ह्या सगळ्या निवडणुकांमध्ये मुस्लिम चेहरे उतरवल्यामुळं एक जे नेरेटिव्ह होतं ते ब्रेक होणार आहे?
हो, नक्कीच. Congress आणि बाकीच्या पार्टींनी जसं पसरवलेलं की BJP ही मुस्लिम विरोधी आहे म्हणून, पण मी आणि माझ्या वडील मागच्या 30 वर्षापासून भारतीय जनता पार्टीचं काम करतो.
पाशाभाई आमदार पण होते.
हो, हां, आता त्यांना केंद्रीय मंत्रिपदाचा दर्जा पण आहे. ते सगळं भाजपामुळे झालेलं आहे आणि त्याच्यावरच विश्वास ठेवून आमच्या सगळ्यांना भाजपाने उमेदवारी दिलेली आहे आणि आम्ही ते निवडून येऊन आम्ही त्यांचा विश्वास सार्थ ठरू.
तर अशा पद्धतीने यांनी सगळ्यांनी सांगितलेलं आहे की 7 जणांना जे आहे ती मुस्लिम चेहरे उमेदवार जे आहे ते लातूरच्या महानगरपालिका निवडणूक रणांगणामध्ये उतरले. त्यामुळं लातूरचा अनोखा पॅटर्न याची चर्चा राज्यभरात जोरदार पद्धतीने होत आहे. त्यामुळं येणाऱ्या निवडणुकीमध्ये या चेहऱ्यांचा देखील फायदा भाजपला होतो का आणि कशा पद्धतीने होतो हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. इथेच थांबूया, धन्यवाद.